यावर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे, तर आपण त्याची पौराणिक कथा बघूयात. पूर्वीच्या काळी सूर्यदेव आपला पुत्र शनिदेव यांच्यावर रागावले होते. शनिदेव आई छायासोबत राहत असल्यामुळे सूर्यदेव यांच्याकडे दुर्लक्ष करत. त्यामुळे शनिदेवांचा स्वभाव कठोर आणि लोकांना त्यांच्या प्रभावामुळे अनेक कष्ट सहन करावे लागत होते. एकदा मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांनी आपला अहंकार बाजूला ठेवून शनिदेवाच्या मकर राशीत राहायला राहिले त्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताच सूर्यदेवाचा प्रकाश मंद झाला आणि त्यातील उष्णता कमी झाली. त्यामुळे शनिदेवांचा राग शांत झाला आणि दोघांमध्ये संबंध सुधारले. या दिवशी सूर्यदेव उत्तरायणाला प्रारंभ करतात. अंधार कमी होऊन प्रकाश वाढू लागतो. यामुळे संक्रांती हा दिवस नवीन सुरुवात, आपुलकी आणि गोडव्याचं प्रतीक मानला जातो. याच कारणामुळे लोक एकमेकांना तीळ गूळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. जसा तीळ आणि गूळ एकत्र येऊन गोडवा निर्माण करतो, तसंच माणसांनीही मतभेद विसरून प्रेमाने वागावे, हा या सणामागील संदेश आहे.